की समजा माझ्याकडे एखादी चाल आली, की जी शंभर वेळा रिजेक्ट होऊन अप्रूव्ह झालेली असते.
हं.
तो तर एक वेगळाच संघर्षाचा भाग आहे.
अच्छा, बरं.
की माझ्या माहितीत असे काही संगीतकार आहे, की ज्यांनी एकाच सिच्युएशनसाठी सोळा सोळा, वीस वीस चाली दिलेल्या आहेत. त्याच्यातनं कुठेतरी एक ती फायनल होते किंवा होत पण नाही. पण इतक्या रिजेक्शन नंतर ती चाल गीतकाराकडे येते. आणि गीतकाराने आता कसं होतं, की जे शब्द खरोखर आपल्या लहानपणापासून आपण ऐकलेले असतात, वापरलेले असतात, ते सुद्धा आजच्या काळात ऐकणाऱ्यांना किंवा ऐकणाऱ्यांचं जाऊ दे, अप्रूव्ह करणाऱ्यांना नको वाटतात, की ये नहीं चलेगा, ये नहीं समझेगा.
जड वाटतं.
का? क्योंकि मेरे को नहीं समझता. आता प्रकार हा आहे, की तो अप्रूव्ह करणारा माणूस स्वतःच्या बुद्ध्यांकाने तो प्रेक्षकांचा बुद्ध्यांक मोजत असतो. आणि त्याला हे पटतच नाही, की प्रेक्षक हे त्याच्या, माझ्या किंवा सबंध इंडस्ट्रीपेक्षा पण जास्त सुजाण असतात. प्रेक्षकांच्या इतका हुशार कुणीच नसतो. श्रोत्यांच्या इतका हुशार कुणीच नसतो. त्याला श्रोत्याला सगळं कळत असतं. सगळ्यातलं सगळं कळत असतं त्याला.
हं.
आता कांतारामधलं वराहरूपम आपल्याकडे खूप प्रसिद्ध झालं. त्याचा अर्थ कुणाला माहिती आहे? पण लोकांना माहिती ते काहीतरी चांगलं आहे. ते लोक अ, ब- ब- म्हणणारा जर म्हणाला नाही यार ये थोडा ना अर्बन करो, तर नसतं झालं ते.
आई गं! काय दुःख होत असेल ना?
छैया छैया
<laughs>
चल छैया छैया छैया, याचा अर्थ कुणाला माहिती होता बरं आपल्या लहानपणी? किंवा काय काय लिहिलंय, गुलपोश कभी इतर आए कहीं महके तो नजर आ जाए कहीं, कोणाला अर्थ माहिती, पण लोकांना माहिती ते चांगलं आहे काहीतरी.
हां, अजूनही माहीत नाही.
आणि बरं होतंय काय?
jiyajale jaanjale मधले ते शब्द तर अजूनही ते आम्हाला कळाले नाहीयेत, पण ते पाठ आहेत.
हां, एक्झॅक्टली. आणि होतं काय माहिती का, जर का एखादी गोष्ट कळाली नाही ना, तर त्या गाण्याची शेल्फ व्हॅल्यू वाढते. मी जर का काहीतरी गाणं लिहिलंय, ते ओंकारने ऐकलं, ओंकारला पहिल्यांदा ऐकूनच सगळ्याच्या सगळे शब्द, सगळ्याच्या सगळं गाणं कळालं, तर ओंकार दोन दिवसांनी बोर होणार.
अच्छा. नॉवेल्टी संपेल.
ओंकारला असं काहीतरी वाटलं पाहिजे की अरे याचा काय अर्थ होतो, अरे हे असं का केलं असेल. मग होतं काय, आता परत आजच्या गुगल जनरेशनकडे येऊ. जर का मी लिहिलेल्या एखाद्या शब्दाचा अर्थ त्यांना तितका समजलाच नाही, ते पहिल्यांदा ऐकतील, अरे गाणं छान वाटतंय पण हे याचा अर्थ नाही समजत. मग त्याच्यानंतर काय होईल, कोणीतरी गुगल करेल की अमक्या शब्दाचा काय अर्थ होतो, तर अच्छा त्याचा अर्थ असा होतो, म्हणजे मग त्या ओळीचा अर्थ असा होतो. मग जो काही आनंद मिळतो ना, की अरे आपण अशा अँगलने विचार करत होतो पण ते तशा अँगलने, ह्याच्याने जे क-, ब-, पूर्वी बघ ती नागगोळी असायची, ती जर का अशी पेटवल्यानंतर सगळी संपून गेली असती, तर त्या ती हळूहळू उलगडत जाण्यातली जी मजा आहे ना, त्याच्याने गाण्यांना शेल्फ लाईफ येते, त्याच्याने सिनेमांना शेल्फ लाईफ येते.
हो.
की जर का लेयर्सच नसतील आणि जर का सगळंच तुम्ही सपाट लिहिणार असाल तर ते ब-, सगळं टू डीच होऊन जातं. कला ही एकमेव अशी गोष्ट आहे की जी थ्री डीच्याही पलीकडे फोर डी असू शकते, की जी काळाला पण भेदून जाऊ शकते.
हम्म.
तुमच्याकडे इतकी मोठी गोष्ट असताना तुम्ही जर का सपाटच लिहिणार असाल किंवा सपाटच तुम्हाला लिहायला लावलं जाणार असेल तर कसं चालायचं?
असं का होतंय? म्हणजे एक तर तू म्हणतोस की बा प्रतिभा म्हणजे जो ठरवतो त्याची प्रतिभाच जर मर्यादित असेल तर त्याच्या दृष्टीतून असं होतंय का की म्हणजे शेल्फ लाईफ हा क्रायटेरिया पूर्वीच्या कला निर्मात्यांनी खूप गांभीर्याने घेतला होता. मी आज जर चित्रपट बनवतोय तर तो चित्रपटगृहातून कदाचित महिन्या दोन महिन्यातनं निघेल, माझा जे काही कमावून झालंय ते मेजर कमावून झालंय, पण नंतर तो लोकांच्या लक्षात राहायला हवा, मी खरोखर काहीतरी चांगलं द्यायला हवं, ही त्यांची इच्छा होती जी आता कमी झाली. आता फक्त मला पटकन महिन्याभरात काही कोटी छापायचे.
त्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण हे आहे, की सिनेमांमध्ये प्रोड्युसर हा जो प्रकार आहे, हा खूप कॉर्पोरेट झालाय.
हम्म.
पूर्वी कसं व्हायचं, की एक कोणीतरी प्रोड्युसर असायचा, जो फायनान्स आणायचा किंवा त्याचा स्वतःचा फायनान्स असायचा किंवा त्याच्या काहीतरी कॉन्टॅक्टमधून फायनान्स यायचा.
हम्म. हम्म.
मग त्याला माहिती असायचं, की अरे मेरे को ऐसा करना है.
हम्म. अच्छा.
आता कॉर्पोरेट स्टुडिओ जेव्हापासून आले, तेव्हापासून एक प्रोड्युसर राहिला नाही. टीम बसते क्रिएटिव्ह लोकांची आणि मग त्या टीमच्या ब्रेनस्टॉर्मिंगमधून जे निघेल, काय होतं, की प्रत्येक वेळी खूप चांगले लोक एकत्र आल्यानंतर सगळं चांगलं घडेलच असंही नसतं.
हम्म. असं नाही.
Too many cook spoil the dish.
Yes.
हे असं सिनेमाच्या बाबतीत फार होतं. दक्षिणेकडे असं कमी होतं, याचं कारण काय? किंवा दक्षिणेचे सिनेमे आपल्याला का आवडतात? तिथे अजूनही सिंगल प्रोड्युसरची पद्धत आहे किंवा त्या सिंगल प्रोड्युसर्सचेच मोठमोठे प्रोडक्शन हाऊसेस आहेत. त्यामुळे होतं काय, की तुला मी तुला विश्वास बसणार नाही. मी मध्यंतरी ना एक मी तुला जॉनरा सांगतो त्याचा फक्त, की मायथॉलॉजिकल सायन्स फिक्शन लिहिली होती मी.
बरं.
आणि मला असं वाटलं, की त्याच्यावर एक मिनी सीरीज होऊ शकते. सो माझे एक मित्र आहेत जे ई पी आहेत, ते म्हणे, "अरे, तो एक नवीन ओ टी टी सुरू होतंय. तिकडे जाऊन त्यांना ऐकवायची का आपण तुझी स्टोरी?" आम्ही गेलो. आम्ही ऐकवली. त्याच्यानंतर ऐकणाऱ्या ज्या ताई होत्या, त्यांनी मला शंभर प्रश्न विचारले. मी त्यांना म्हटलं, "पण मी हे याचं उत्तर दिलंय तुम्हाला, त्याचं उत्तर दिलं." मी परत-परत सांगितलं त्यांना. बराच वेळ आमची चर्चा झाली. त्याच्यानंतर त्यांनी ते रिजेक्ट केलं. परत आलो. दोन दिवसानंतर मला त्या ईपीने सांगितलं, की "अरे, त्यांच्याकडे जे क्रिएटिव्ह होते ऐकणारे." हां, म्हटलं, "कोण होते कोण होते माहिती आहे का तुला?" म्हटलं, "असतील कोणीतरी रायटर असतील किंवा आणखी काहीतरी असतील." म्हणे ते कोरिओग्राफर होती. सो कोरिओग्राफर कंटेंट काय असावा हे जर का ठरवण्यासाठी बसली असेल, हा माझ्यासोबत घडलेला किस्सा आहे. इतरांसोबत आणखी काय काय वाईट गोष्टी घडलेल्या असतील.
आणि मग तुम्ही प्रेक्षकांना म्हणायचं की प्रेक्षकांना चांगलं आवडतच नाही.
प्रेक्षकांचा काय दोष मला सांग बरं? तू मला सांग, प्रेक्षकांना बाहुबली येईपर्यंत हिंदी सिनेमापेक्षा वेगळा पर्याय होता का?
ॲब्सोल्युटली.
नव्हता. तुम्ही जे काही द्यायचं ते आम्ही बघायचो. म्हणजे जनरल प्रेक्षकांबद्दल. आता प्रेक्षक काय करतोय? प्रेक्षक हिंदी सिनेमांना नाकारतोय, प्रेक्षक मराठी सिनेमांना नाकारतोय. पण तेच दक्षिणेकडचे सिनेमे मात्र तो जाऊन, शोधून, आवडीने बघतो.
With subtitles.
With subtitles बघतो, डबिंग नसेल तर. तर प्रेक्षक मूर्ख नाही ना या सगळ्यामध्ये. प्रेक्षकाला चांगला कंटेंट पाहिजे. तुम्हाला प्रेक्षक कळत जर का नसेल, तर तो दोष प्रेक्षकांचा कसा असू शकतो? तुमची जर का मानसिकताच नसेल लोकांची काय नस आहे ती ओळखायची. आता मी काल अ, प- का काही दिवसांपूर्वी तो प- महावतार नरसिंहा सिनेमा पाहिला.
हो.
आता मला लेखक म्हणून कळतं की त्याच्यात स्क्रीन रायटिंगमध्ये या चुका आहेत, त्याचं स्ट्रक्चर असं असायला पाहिजे होतं, तसं असायला पाहिजे होतं. पण या सगळ्या टेक्निकल गोष्टी आहेत. त्याच्या पलीकडे जाऊन ज्यावेळी त्यातल्या एकेका सीनने लहान मुलं टाळ्या वाजवतात, माझ्या डोळ्यात पाणी येतं, अंगावर रोमांच उभे राहतात, तिथं तो सिनेमा जिंकलेला असतो.
जिंकला. करेक्ट.
कारण थोर सिनेमा बनवणारे लोक थोर सिनेमा बनवणारे लोक कधीही सिनेमा बनवायच्या श- कार्यशाळेत गेलेले नसतात. त्यांना कथा सांगता येत असते, त्यांना त्या कथेची मांडणी करता येत असते आणि त्यांना माहिती असते की प्रेक्षकांना कसं दाखवल्याने ते खिळून राहतील.
हं.
मी एक किस्सा ऐकला होता, आता हा कितपत खरा खोटा मला माहित नाही. गॉडफादर सिनेमा मारिओ पुझोने अ, याच्यासोबत अ, प- फ्रान्सिस फोर्ड कपोलासोबत को राईट केलाय.
हं.
त्या काळात आता त्याच्यावरती एक the offer नावाची खूप सुंदर मालिका आहे, जी मला प्रचंड आवडली होती.
येस. बघायची आहे. बघायची आहे. चांगली आहे?
खूप सुंदर मालिका आहे ती. ओव्हर the top आहे ती.
अच्छा.
पण ह्या प्रकारच्या वाईल्ड गोष्टी घडत असतात इंडस्ट्रीमध्ये.
अच्छा.
सो तर त- ते प्रोडक्शन हाऊसचं म्हणणं असं होतं की लेखकाला कधीच स्क्रिप्ट लिहायला द्यायची नाही, म्हणजे कादंबरीच्या लेखकाला. कारण स्क्रिप्ट हा एकशे वीस पानांमध्ये आणि ती एकशे वीस पानं पण इतकी स्पार्स असतात की सगळ्या मिळून तो कंटेंट चाळीस पन्नास पानांचाच असतो. इतक्या थोडक्यात गोष्ट मांडता यायला पाहिजे असते. आता लेखकाला बंधन नसतं, तो पाचशे, हजार, दीड हजार, दोन हजार पानांची कादंबरी लिहू शकतो. त्यामुळे एक असा नॉर्म होतो त्यांच्याकडे की लेखकाने कधीच स्क्रिप्ट लिहू नये. मारिओ पुझोला स्क्रीन रायटिंगचं काहीच येत नव्हतं त्या काळात. आता मी हा किस्सा ऐकला इथून पुढचा, तो कितपत खरा खोटा मला माहित नाही, पण गॉडफादर ज्यावेळी रिलीज झाला, खूप मोठा हिट झाला आणि मारिओ पुझोला असं वाटलं की आपण जाऊन काहीतरी स्क्रीन रायटिंग शिकलं पाहिजे की जेणेकरून आपण पुढचा सिनेमा चांगला लिहू शकतो.
ओके. अच्छा.
तर स्क्रीन रायटिंग शिकण्यासाठी म्हणून तो अ, एका पुस्तकाच्या दुकानात गेला की मला स्क्रीन रायटिंगवरचं एखादं पुस्तक दे. तो म्हणे, हे लेटेस्ट पुस्तक आलंय, हे घेऊन जा. तो घेऊन आला आणि त्याने ते पुस्तक उघडलं.
आलं लक्षात.
त्याच्या पहिल्या पानावर लिहिलं होतं की to learn screen writing study Godfather.
Yes.
वाचला होता मी.
सांगण्याचा मुद्दा काय, तुम्हाला टेक्निक शिकता येऊ शकते. तुम्हाला विद्या शिकता येऊ शकते. पण कला नाही शिकता येऊ शकत. काय केल्याने प्रेक्षकांना काय आवडेल याला काहीच लॉजिक नसतं. तुमच्या आतून तो आवाज आला तर ते होऊ शकतं.